Hello friends, welcome to my channel Priti Life. तर प्रीतीच्या लाईफमध्ये तुमची एंट्री झालेली आहे. तर आज चार दिवस व्हिडिओ काय पोस्ट केलेला नव्हता, कारण की प दिवाळी पण होती. म्हटलं तुम्ही पण सर्व बिझी असता म्हणून मग म्हणलं की नको तुम्हाला पण डिस्टर्ब करायला, आणि मी पण खूप बिझी होते. तर म्हणून मग मी आज व्हिडिओ काढत आहे आणि पोस्ट करत आहे. तर जरा कामाचं पण रिलॅक्स चाललेलं आहे म्हणून सध्या घरीच आहे. तर मला केस कापू वाटते, ते तुम्ही सांगा कापू का वाढू म्हणून. मला असं वाटतं एवढं एवढं बॉब कटच करून टाकू, म्हणजे काही टेन्शनच नाही. आपलं केस धुतलं तरी पण क्लिप वगैरे लावलं की निघालं. हे केस वाळवा सुकवा हे जर पण टेन्शनच नको. पण तुम्ही सांगा नक्की मी काय करू, ते कापू का नको कापू म्हणून. तर आता थोडंसं चेंज केलेलं आहे प्रीतीने स्वतःमध्ये आणि भरपूर करणार आहे अजून. आणि आता ना इकडं ना इकडं ना इकडं ना इकडं, आता फक्त only one focus, my career. तर माझ्या गोलवर माझं फोकस असणार आहे आणि खूप काय गोष्टी अचीव करायच्या आहेत आणि ते आता नक्की करणार आहे. एका चुकीमुळं काही सगळ्यांवर पाणी नाही फिरवणार मी माझ्या फोकसवर, कारण की माझं गोल खूप वेगळं आहे आणि ते मला खरंच पूर्ण करायचं आहे. आणि तुमचा सर्वांचा सपोर्ट आहे, तुमच्या एवढ्या पॉझिटिव्ह कमेंट्स येतात आणि तुमचं एवढं पॉझिटिव्ह वातावरण माझ्यापाशी आहे म्हणल्यावर मी का नाही माझं गोल साध्य करू शकत, करूच शकते. आणि सर्व सर्वांचा एवढा सपोर्ट आहे तर मी खरंच माझं जे गोष्ट करायची आहे ती खरंच साध्य करणार आहे. तर अशा प्रकारे आज मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि एक मी छोटीशी कविता केलेली, ह्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती कविता दाखवणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण की आता दिवाळी मस्त संपलेली आहे, भाऊबीज पण झालेली आहे, पण तरी पण लेट का होईना मी देत आहे शुभेच्छा. आणि प्लीज ॲक्सेप्ट करा, कारण की मी व्हिडिओ नाही पोस्ट करू शकले, माझं रुटीन पण नाही दाखवू शकले मी दिवाळीचं कसं आहे काय. आणि चला, रोजचीच आपली दिवाळीचा जो चांगला दिवस म्हणायचा ते आपली दिवाळी म्हणायचं. आणि अशाच काही गोष्टींसाठी तुम्ही मला सपोर्ट करताय भरपूर, तर खरंच मनापासून thank you. आणि मी माझं काम थांबवलं नव्हतं, माझे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत होते, पण तुम्हाला असं वाटत होतं प्रीतीचं रुटीन कसं काय येत नाही, कसं काय रुटीन येत नाही, तर थोडासा मेजर प्रॉब्लेम होता म्हणायचं, कारण की मेजर म्हणल्यावर तर भरपूर मोठा पण मेजर प्रॉब्लेम होता. तर चला मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवते की मी वाईट नाही, मी वाईट नाही ह्याच्यावर मी कविता एक तयार केलेली आहे. आणि माझं बुक आहे, कारण की खूप सिक्रेट आहे, ह्याच्यात भरपूर साऱ्या काही गोष्टी आहेत माझ्या. आणि ते हे मी तुमच्याबरोबर असं नाही ओपन नाही शेअर करू शकत, पण मी असं तुमच्याबरोबर शेअर करू शकते नक्कीच. आणि खरंच माय फेवरेट, कारण की मी माझ्या सर्व गोष्टी, आठवणी म्हणा, दुःख म्हणा, काही पण म्हणा, मी ह्याच्यात लिहून ठेवते आणि तेव्हा माझं मन पूर्ण मोकळं होतं. तुमच्याबरोबर जशा गप्पा मारते ना तसं मी माझ्या काही बुकमध्ये लिहून ठेवलं ना तर माझं मन पूर्ण मोकळं होऊन जातं. म्हणून मग मी छोटं मला रडू जरी आलं तरी पण मी ह्याच्यामध्ये लिहित असते, मग मला ते बरोबर माझे सगळे इमोशन मी ह्याच्यामध्ये लिहिले ना मग बरोबर मी फ्रेश होते. तर चला, कधी कधी लोक आपल्याला समजून घेत नाहीत. कधी कधी लोक आपल्याला समजून घेत नाहीत. कधी कधी लोक आपल्याला समजून घेत नाहीत. त्यांना वाटतं आपण बदललो आहे, आपण वाईट झालो आहे. पण खरं सांगायचं झालं झालं मी वाईट नाही. मी फक्त स्वतःला जपायला शिकले. मी फक्त स्वतःला जपायला शिकले. पूर्वी मी सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. पूर्वी मी सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येकाचं ऐकायचं, हसायचं आणि मनातच दडवायचं. पण शेवटी थकले मी. पण शेवटी थकले मी. कारण लोकांना माझं मन कधी कळलंच नाही. लोकांना कधी माझं मन कळलंच नाही. फक्त माझी गरज दिसली. फक्त माझी गरज दिसली. आता मी शांत झाले. आता मी शांत झाले. लोकांना वाटतं मी ॲटिट्यूड दाखवते. लोकांना वाटतं मी ॲटिट्यूड दाखवते. पण खरं म्हणजे मी फक्त शांत राहायला शिकले. खरं म्हणजे मी फक्त शांत राहायला शिकले. मी आता कोणाकडूनही अपेक्षा ठेवत नाही. मी आता कोणाकडूनही अपेक्षा ठेवत नाही. कोणी समजून घेतं तर ठीक आहे. कोणी समजून घेतलं तर ठीक आहे. नाही घेतलं तरी चालेल. कोणी समजून घेतलं तर ठीक आहे, नाही घेतलं तरी चालेल. कारण मी स्वतःला ओळखायला सुरुवात केली. कारण मी स्वतःला ओळखायला सुरुवात केली. मला आता कोणाची गरज नाही. मला आता कोणाची गरज नाही. कारण मी स्वतः पुरेसे आहे. कारण मी स्वतः पुरेसे आहे. माझं मन, माझे स्वप्न आणि माझा विश्वास हेच माझं जग आहे. माझं मन, माझे स्वप्न आणि माझा विश्वास हेच माझं जग आहे. लोक काय बोलतात त्यांचं मला काही फरक पडत नाही. लोक काय बोलतात त्यांचं मला काय फरक पडत नाही. कारण मला माहिती आहे मी वाईट नाही. कारण काय मला माहिती आहे मी वाईट नाही. मी फक्त स्वतःला हरू नये म्हणून स्वतःला जपते. मी फक्त स्वतःला हरू नये म्हणून स्वतःला जपते. आणि स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही नक्कीच पुढं जाणार आहे. तुमची प्रीती, तुमची प्रीती. तर अशा प्रकारे एक मी छोटीशी मी वाईट नाही ह्या क ह्याच्यावर कविता तयार केलेली आहे. आणि कारण की काय काय गोष्टी लिहून काय आपल्याबरोबर जे हे झालेलं आहे तोच मी तुमच्याबरोबर एक्सपिरियन्स शेअर करते आणि मला शेअर करायला आवडेल आणि तुमच्याकडून पण मला काही नवीन गोष्टी शिकायला आवडतील. तर अशाच प्रीतीच्या नवीन व्हिडिओला, नवीन चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही भरपूर सारा सपोर्ट करताय म्हणून तुमचं परत मनापासून thank you. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल मी आणि तुमच्याबरोबर शेअर करत जाईन. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.